Prashant कोरटकरला कोण आश्रय देत होतं हे आता पुढे आलं असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. शिवरायांचा अपमान करणाऱ्याला सोडणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. अतिशय महत्त्वाची Breaking News आपण ही पाहतोय, ती म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. प्रशांत कोरटकरला कोण आश्रय देत होतं हे आता पुढे आल्याचं ते म्हणाले. नेमकं ते काय म्हणालेत आपण त्यांच्या शब्दांत ऐकूयात.
आता कोरटकर कोरटकर कोरट पकडलं त्या कोरटकरला. कुठे पकडलं? कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही.
तर मोठी बातमी आपण पाहतोय, प्रशांत कोरटकरवरती सध्या कोर्टात सुनावणी सुरू आहे. जिजाऊंवरती कोरटकरनं शिंतोडे उडवले असं असीम सरोदेंनी युक्तिवाद केलाय. जिजाऊंवरती शिंतोडे उडवणं हा गंभीर गुन्हा असल्याचंही सरोदे म्हणालेत. तर कोरटकरच्या अटकेची गरज नव्हती असंही आरोपीचे वकील म्हणाले आहेत. हा युक्तिवाद आपण पाहतोय जो सध्या Kolhapur कोर्टात सुरू आहे. प्रशांत कोरटकरवरती कोर्टात सुनावणी सुरू आहे आणि अशात आता इंद्रजित सावंत यांचे वकील जे आहेत असीम सरोदे त्यांच्याकडनं युक्तिवाद केला जातोय आणि त्याला आरोपीचे वकील सुद्धा तसाच तोडीस तोड उत्तर देताना आपण पाहतोय. कोरटकरच्या अटकेची गरज नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे.